नमस्कार, Nidhi goat YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपला हा दुसरा व्हिडिओ आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला सांगणार आहे की शेळीपालनामध्ये लॉस का होतो आणि आजपर्यंत शेळीपालन लॉसमध्ये का गेलेत त्याच्याविषयी मी आज तुमच्याशी बोलणार आहे. परंतु सुरुवातीला मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची असते की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर भविष्यात येणारे चांगले व्हिडिओ शेळीपालनाच्या निगडीत सगळे लहान मोठे चांगले व्हिडिओ, चांगल्या लोकांच्या मुलाखती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला जर शेळीपालन तुम्ही व्यवसाय करणार असाल तर आणि तरच फक्त सबस्क्राईब करा. ठीक आहे, आज आपण विषय घेऊन आलेला आहे की शेळीपालनात लॉस का होतो. शेळीपालनामध्ये लॉसमध्ये सगळ्यात मोठं एक कारण आहे की शेडचा अनाठाई खर्च, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट कामगाराच्या जीवावरती farm, तिसरी गोष्ट स्वतः आपण वेळ न देणं, आणि ह्या तीनपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ब्रीड सिलेक्शन करणं आणि ब्रीड सिलेक्शन करण्यामध्ये फसवणूक होणे. त्याच्यानंतरच्या बाकीच्या गोष्टीत मॅनेजमेंट नसणं, मॅनेजमेंटमध्ये चाऱ्याचं नियोजन न नसणं, शेळ्यांमधलं पूर्णच अज्ञान असणं. मग आता ह्या गोष्टी लॉसमध्ये नेण्याची कारण आहेत. त्याच्यामध्ये आता तुम्हाला लॉसमध्ये न जाण्यासाठी काही बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगतो, त्या तुम्ही जर अवलंब केल्या तर नक्कीच तुमचा लॉस होणार नाही. मित्रांनो, ब्रीड कोणतंही करा, कोणत्याही कन्सेप्टसाठी तुम्ही काम करा, जसं की बकरी ईद असो, ब्रीडिंगसाठी बोकड असो किंवा कटिंगसाठी असो. फक्त एक गोष्ट जाणून घ्या की शेळी खरेदी करताना तिची अवलाद, खान म्हणजे तिचा जातीवंतपणा म्हणा किंवा त्याला शुद्ध भाषेत ब्लड लाईन म्हणतात, चांगल्या ब्लड लाईनच्या शेळ्या खरेदी करणं हा फायद्यात जाण्याचा पहिला हा आहे. तर चांगली ब्लड लाईन म्हणजे नक्की काय, ती ओळखायची कशी? चांगली ब्लड लाईन म्हणजे ज्या शेळीची पिल्लावळ, ज्या शेळी चांगली पिल्लं जोपासू शकतं, जी शेळी चांगलं दूध देते, ज्या शेळीपासूनची पिल्लांची वाढ चांगली असते आणि जी चांगल्या पद्धतीची मोठ्या स्ट्रक्चरची पिल्लं तयार शेळी देते, ती चांगली अवलाद म्हणायचं, चांगली खाणं म्हणायचं. आणि तशा शेळ्यांची जोपासना किंवा त्यांची पिल्लाची वंशावळ वाढवणं याला ब्लड लाईन म्हणतात, की चांगल्या ब्लड लाईनचा आपण माल तयार करतोय. ठीक आहे. तर हे ब्लड लाईन सुरुवात करताना होतं काय, आपण नवीन खरेदी करायला जातो त्यावेळेस आपल्याला माहीत नसतं की शेळी नक्की कशी आणि शेळी ओळखायची कशी, ही बेसिक आपल्याला पहिली गोष्ट माहीत नसते. त्यावेळेस काय होतं, आपण शेळी दिसती चांगली म्हणून घेतो, पण शेळी चांगली दिसती म्हणून ती चांगली असतं असं नाही. शेळ्या बऱ्याच अडचणी असतात शेळ्यांच्या. काही शेळ्या फक्त दिसायला चांगल्या असतात पण त्या दूध देत नाहीत. काही शेळ्या दिसायला खूप चांगल्या असतात पण त्या शेळ्या दूध देत नाहीत. काही पिल्लं चांगली देत नाहीत, काही एकच पिल्लं देतात. ठीक आहे. काही शेळ्या स्वतःच स्वतः दूध पितात, काही शेळ्यांना वात वगैरे असतो. मग ह्या अशा अडचणीच्या शेळ्या आपण खरेदी करतो आणि प्रॉफिटमध्ये जाण्याची अपेक्षा करतो. तर अशा शेळ्या खरेदी न करता चांगल्या ब्लड लाईनच्या शेळ्या खरेदी करायच्या. पण होतं कसं नेमकं, आपण स्वस्त किमतीत कमी पैशाच्या मागं धावत असतो आणि स्वस्तात मिळते शेळी चांगली वाटते म्हणून आपण घेतो, पण आपण तिथे ॲक्च्युली फसलेलो असतो. जी शेळी चांगली असती, जी खरंच खूप चांगली असते, ती शक्यतो शेळी कोण द्यायला तयार होत नाही. फार कोण तर अडचणीत असेल तर क्वचित शेळी आपल्याला तशी मिळू शकते. आलं का लक्षात? तर तशा शेळ्या एकत्र करणं म्हणजे फार मुश्किलीचं काम आहे. तशा शेळ्या एकत्र करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चांगल्या औषधीच्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्यांची पिल्लावर पाट एखादी खरेदी करायची, मजबूत पाट बनवायची. ठीक आहे. त्या पाटीपासून आपण ब्लड लाईन तयार करायची. ब्लड लाईनमध्ये सगळ्यात मोठा काम करायला सगळ्यात मोठी एक गोष्ट काम करते ती म्हणजे बोकड. तर शुद्ध शुद्ध जातीचा बोकड, मग ब्रीड कोणते असो, त्याच जातीचा शुद्ध जातीचा बोकड मिळणं, घेणं, क्रॉस करणं फार गरजेची गोष्ट आहे. तर पहिली गोष्ट काय, ब्रीड सिलेक्शन करणं. लॉसमध्ये न जाण्यासाठी चांगल्या अवलादीच्या शेळ्या खरेदी करणं फर्स्ट गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे शेळीवरती अनाठाई खर्च होतो. जसं की मी तुम्हाला एवढं का सांगतोय लॉसमध्ये जाण्याचं कारण की मी लॉसमध्ये गेलेला माणूस आहे, आज तुमच्या पुढे उभा आहे. 5-6 वर्षा सुरुवातीला मी असंच, हे बघा जे शेड दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ते शेड, 6 लाख रुपये मी खर्च करून शेड बांधलं, परंतु मला नंतर खूप अडचणी येत गेल्या. शेडचा 6 लाखाचं व्याज रुपये विचार केला, कामगाराचा माझा 10,000 रुपये खर्च, बऱ्याच वेळा चाऱ्याचं नियोजन नसल्यामुळे विकतचा चारा, ह्यामध्ये अडचणी आल्या. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसल्यामुळे डॉक्टरांचा मोठ्या प्रमाणातला खर्च. जर हीच गोष्ट मला स्वतः प्रॅक्टिकली याला वेळ गेला, काही काळ गेला, स्वतःच मी मेडिसिन दिली माझ्या शेळ्यांना, स्वतःच काम केलं, तर ह्या गोष्टी खर्चरूपी वाचतात आपल्या, हा फायदा असतो आपला. तर ह्या गोष्टी आपल्याला वाचवायच्या. जर कोणी तुमच्यापैकी कोणी दुसऱ्याच्या जीवावरती जर हे शेळीपालन करणार असेल तर ते न केलेलंच कधी पण चांगले, असा माझा प्रामाणिक सल्ला राहील. ठीक आहे, लॉसमध्ये जाण्यासाठी उंटावून शेळ्या हाकणं मराठीत म्हणतो म्हणे, त्याप्रमाणे उंटावून शेळ्या हाकणाऱ्यांसाठी शेळीपालन हा व्यवसाय नाही, त्यांनी शेळीपालन करूच नाही. मी हे का सांगतोय, मी पण उंटावून शेळ्या हाकणाऱ्यांमधलाच एक होतो आणि आत्ता पण आहे, परंतु त्याला मला जोड बाकीचे धंदे आहेत म्हणून हा व्यवसाय टिकू नये. तुम्ही प्रोफेशनली जर शेळीपालन ह्या व्यवसायावरतीच उदरनिर्वाह करायचा विचार करून शेळीपालन करत असाल तर हे शेळीपालन तुम्ही करूच नका. मी निगेटिव्ह सांगत नाही, जे सत्य, जे अनुभवले, जे चांगले, योग्य आहे तेच मी सांगतोय. त्यातून माझा कुठलाही स्वार्थ नाही आहे मित्रांनो. का पहिली गोष्ट, शेळीपालनात खूप उशिरानं आपल्याला फायदा व्हायला सुरुवात होते. पहिली गोष्ट, आपण त्याच व्यवसायात निगडीत त्याच्यावरती डिपेंड राहिलो तर उत्पादन खूप वेळ लागतो. उत्पादन येण्यासाठी, मार्केटमध्ये आपलं नाव तयार होण्यासाठी, नंतर आपल्या शेळ्या ब्रिडिंगसाठी विकण्यासाठी. कटिंगवरती काम करून जर करणार असाल तर बंदिस्त करू नका, तुम्ही फिरस्ती शेळीपालन करा, ते तुमच्यासाठी, किंवा अर्धबंदिस्त करा, ते खरंच तुमच्यासाठी खूप बेस्ट राहील. तर आपल्याला मित्रांनो साईड बिझनेस म्हणून करायचं असेल तर हे करू शकता. प्रोफेशनली तो बिझनेस म्हणून करणं इतका ह्याचा नाही आहे, असा माझा तर मी अनुभव सांगतो. प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. कोण असेल तर त्यांना कमेंटमध्ये सांगावं की बाबा मला 100% मी देऊन शेळीपालनात मला मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळतंय, पण माझ्या बघण्यात तर कोण नाही आहे आणि माझा तर मुळीच तसा अनुभव नाही आहे. त्यामुळे हा साईड बिझनेस म्हणून करणं लक्षात ठेवायचं. साईड बिझनेस म्हणून मोठ्या प्रमाणात उतरायचं नाही. 4-5 शेळ्या घेऊन खरेदी करायच्या. बऱ्याच वेळा बऱ्याच शेळी पालकांचं फसतं इथं की खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या खरेदी केल्या जातात, तर मग त्यांची वज राहत नाही. कारण की मोठ्या प्रमाणात शेळ्या खरेदी केल्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात चारा लागतो, मोठ्या प्रमाणात मेडिसिन लागतात, मोठ्या प्रमाणात मॅनेजमेंट लागतं. ह्या गोष्टी एकदम करणं फार लॉसदायक होतं. कारण की मोठ्या प्रमाणात मी सांगण्याचं कारण की मोठ्या प्रमाणात मी 18 लाख रुपयाच्या शेळ्या ॲट ए टाईम शेळ्या खरेदी केलेल्या होत्या 200. त्यावेळेस काय परिस्थिती माझ्या ओढवली होती मला माहिती आहे, म्हणून मी सांगतोय, मनापासून सांगतोय, 5 शेळ्या 10 शेळ्या खूप झाल्या. ह्या शेळ्या जर तुम्ही मॅनेज करायला शिकलात ना तर तुम्ही जिंकला शेळी पालनातला, तुम्ही टॉपचं शेळीपालक आहात असं मी तर समजतो. 5 ते 10 शेळ्या सुरुवातीला मॅनेज करणं फार गरजेचं आहे. आणि तो 100% शेळीपालक म्हणून 5 ते 10 शेळ्या नाहीत करायच्या आपल्याला. आपला मेन बिझनेस करत करत आपल्याला हा साईड बिझनेस म्हणून करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला खूप पेशन्स लागतात, खूप वेळ द्यावा लागतो. आणि ज्याच्याकडे पेशन्स आहेत त्याला पैसे नक्की मिळणार आहेत, ज्याच्याकडे मॅनेजमेंट आहेत त्याला पैसे शेळीपालनातून नक्कीच मिळणार आहेत. ज्याच्याकडं शेळीपालना विक्रीचं किंवा व्यक्त करण्याचं किंवा चांगली गोष्ट आपली जी दाखवाय, जी चांगली गोष्ट आहे जी मी तुम्हाला दाखवू शकतो, अशी ज्याला दाखवता येते त्याला पैसे मिळणार आहेत. जी गोष्ट चांगली आहे ती व्यक्त करणं लोकांपर्यंत ज्याला पोचावता येते तो शेळीपालनात टॉपचा शेळीपालक मी तर म्हणेल. 10 शेळ्या असू द्या, शेळ्यांची संख्या महत्त्वाची नसून शेळ्यांची क्वालिटी महत्त्वाची, त्यांची सांभाळण्याची मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी शक्यतो 80% शेळी पालकांना जमत नाहीत, त्यातलाच मी पण एक आहे. मी पण कामगाराच्या जीवावरती farm करतो.
परंतु मला खूप अडचणी आल्या. परंतु ज्यावेळेस माझ्या घरची थोडीशी लक्ष द्यायला लागली त्यावेळेस माझा farm एकदम चांगल्या स्टेजला आत्ता तर आहे. आणि मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगू शकतो की shelipalan हा लॉसमध्ये जाणाऱ्याचा धंदा नसून हा प्रॉफिटमध्ये जाण्याचा व्यवसाय आहे. परंतु हा व्यवसाय करण्यासाठी खूप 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 वेळ द्यावा लागतो. खूप लहान सहान गोष्टींपासून अभ्यास करणं गरजेचं राहतं. तर खर्च कमीत कमी करून जास्तीत जास्त आपल्याला फायदा मिळवण्यासाठी बंदिस्तमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट लागते ती घरचा चारा पाहिजे आपल्याला. कारण की शेळीपालनात 70% चाऱ्याचा खर्च जो आहे तो शेळीपालनात सगळ्यात मोठा 70% चाऱ्याचा खर्च आहे आणि तो आपल्याला तो वाचवायचा. मग तो कशा पद्धतीने वाचवायचा आहे तो नक्कीच मी नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये टाकेल तुम्हाला. तरी काय <clears throat> माझ्याकडं अजून काय व्हिडिओ अपेक्षित आहेत त्याचे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. तुम्हाला कोणती शंका आहे किंवा तुम्हाला अजून काय सांगता येईल तेवढं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचा प्रयत्न करा. कॉलवरती मी जास्त नाही बोलू शकत, परंतु मी तुम्हाला यूट्यूबवरती नक्कीच रिप्लाय द्यायचा 100% प्रयत्न करेल. ठीक आहे. तर ज्यांना चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना नक्की सबस्क्राईब करा आणि अजून बऱ्याच व्हिडिओ तुम्हाला नक्कीच लवकरच बघायला मिळतील. तोपर्यंत नमस्कार.